श्री स्वामी समर्थ. देशी दारू कोंबड्यांना का देतात हे मी याचं महत्त्व तुम्हाला सांगणार आहे. माहिती थोडीफार मला जी माहीत आहे ती माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर जे आपल्या चक्कीमध्ये, म्हणजे माझी चक्की आहे, त्यामध्ये खराब झालेलं पीठ जे आहे त्या पिठा म एक टायमाचं खाद्य आपलं यातून भागतं. कोंबड्या किती धडपडत आहेत बघा कशा करताय. या या हे असं खायला घालायचं पिलांना, खूप छान खातात. ते खराब झालेलं पीठ आहे चक्कीमधलं, घरगुती आटा असतो त्यामधलं पीठ आहे हे. माझा आटा चक्की आहे, त्यातून खराब झालेलं पीठ हे निघलेलं आहे. मी साठवून साठवून यांना घातलेलं आहे. त्यातून सुद्धा याच्यातून सुद्धा आपण कोंबड्याचं खाद्य आणून घालतो, त्यामुळे तरी बचत होते आपली. विकतचं खाद्य मी शक्यतो आणत नाही. खावा. दुसरी गोष्ट म्हणजे आता कुक्कुटपालनामध्ये देशी कोंबड्यांना दारू का देतात, म्हणजे इतकी नाही द्यायची, थोडीशी द्यायची. हे हे टोपण जे असतं हे दोन तीन टोपण जरी घातलं तरी चालतं. कोंबड्यांवरती आहे, जितक्या कोंबड्या तुमच्या असतील त्या ह्याच्यावरून द्या तुम्ही, जास्त द्यायचं नाही आहे. याच्यामुळे सर्दी वगैरे झाली असेल, कोंबड्यांना कोणता अशक्तपणा आला आलेला असेल, थंडीमुळे इन्फेक्शन झालेलं असेल, ताप आलेला असेल, सर्दी वगैरे, पक्षी झुरत असेल, त्यासाठी सुद्धा हे दारूचे औषध खूप दिलं जातं. आणि पक्ष्यांची जर तब्येत व्हायची असेल, त्यांना अशक्त असतील तरीसुद्धा हे दिलं जातं. हे बघा किती जवळ येतं माझ्याजवळ. कोंबड्यांचं खूप प्रेम आहे माझ्यावरती. जावा सुटा. असं म्हणजे कोंबड्या संपलेलं आहे बघा, किती सगळं संपवून खाल्लेलं आहे. अजून थोडं राहिलेलं आहे, आपण खायला घालू त्यांना.
मुक्या जनावरांवरती, प्राण्यांवरती प्रेम केल्यानं कुठंच वाया जात नाही, ते त्याचं काहीतरी फळ आपल्याला मिळतच असतं. हे बघा कसं खातायत, मनापासून खातात हे ते. आपल्या एका वेळाचं खुराक याच्यातून भागून जातो. <laughs> बास संपला आता. हं. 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 बास की, झालं की, मला टोचा मारतोस काय? बास की आता, जावा खेळा जावा. <laughs> काय पाहिजे, काय पाहिजे? खाल्लं की नाही आता? पक्षी कसे माझ्या मांडीवर बसलेत बघा, इथं पण बसलेत पण तुम्हाला दिसत नाही ते. ही अशी सवय आहे यांना. तर देशी दारू हे गावरान उपाय आहे, तो दिला जातो कोंबड्यांना. मी देते तीन महिन्यातून दोन महिन्यातून एकदा द्यायचा, महिन्यातून एकदा दिला तरी चालेल. थंडीच्या दिवसात जास्त महत्त्वाचा असतो, थंडीच्या दिवसात द्यावा शक्यतो, कारण त्यांची ग्रोथ चांगली होते, आजार कुठला होत नाही, सर्दी खोकला वगैरे काहीच होत नाही. चला बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.